नमस्कार मंडळी, तर सगळ्यात आधी सर्वांना मला thank you म्हणायचं आहे, कारण तुमच्या गोड गोड कमेंट्समुळे मला एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळत आहे. तुम्हाला मी सांगितलेले माझे पर्सनल अनुभव किंवा मी जसं वेट लॉस करण्यासाठी काय काय घेतलं त्याच्या पद्धतीनं तुमचं वजन कमी होत आहे याचा मला फार आनंद होतो आहे. मी कोणी डॉक्टर नाही आहे, पण तुम्हाला मी घेतलेल्या अनुभवातूनच अनुभवातूनच माणसाला शिकायला मिळतं. त्यामुळे मी माझे अनुभव शेअर करते आणि ते तुम्ही इम्प्लिमेंट करता आणि तुम्हाला तुमच्या वजनामध्ये फरक जाणवतो, याच्यातच मला खूप म्हणजे खूप आनंद होतो आहे. तर नमस्कार मंडळी, जे नवीन आहेत आपल्या चॅनलवर त्यांनी आपल्या Mom's kitchen Joyला नक्की सबस्क्राईब करा. मी इथं जे आहे ते मी स्वतःच्या अनुभवावरून बोलते, बाकीचं काही बोलत नाही किंवा थोडाफार अभ्यास करूनच बोलते, बाकीचं काही नाही, सर्च करूनच बोलते. तर आज मी तुम्हाला एक असा चहा सांगणार आहे जो तुम्ही उपाशी पोटी जर घेतला, मी तुम्हाला भरपूर ऑप्शन्स देते, कारण कसं होतं शरीर डिटॉक्स करायचं असतं किंवा मेटॅबॉलिझम व्यवस्थित आपलं चालू द्यायचं असतं, पचन क्षमता आपली व्यवस्थित चालली पाहिजे म्हणून आपण प्रयत्न करत असतो, कोमट पाणी पितो सकाळी. पण काय काहींचं शरीर असं असतं, प्रत्येकाचं शरीराचं घडण वेगळी असते, म्हणजे ठेवण वेगळी असते प्रत्येकाचं, कुणाला काय पचतं, कुणाला काय सूट होतं, कुणाला काय सूट होत नाही. त्यामुळं कधी कधी जिऱ्याचं पाणी म्हणा, बडीशेपचं पाणी, आपल्या ओव्याचं पाणी, ज्यांना उष्णता आहे त्यांना त्रास होतो. तर अशा वेळेला वेगवेगळे ड्रिंक मी घेऊन काय येते माहिती आहे का, प्रत्येकाला आहे कुणाकुणाला जिऱ्याचं पाणी पिऊन उलटी येते, कुणाकुणाला आवडतच नाही, म्हणजे खूप सगळ्यांचे वेगवेगळे असतात. त्यामुळे मी आज तुम्हाला एक असा चहा सांगणार आहे ज्याच्यामुळे तुमचं वजन तर कमी होईलच, पण तुमचं मेटाबॉलिझम आहे ते व्यवस्थित होईल, तुमचं शरीर डिटॉक्स होईल, तुमच्या चेहऱ्यावर तेज येईल तेज येईल. आता लक्षात घ्या, मी वजन कमी केलं पण माझे ना चेहऱ्यावरचं तेज गेले किंवा तुम्हाला माझा चेहरा सुकलेला वगैरे दिसत नाही. मी आधी केवढी होते, माझे जुने व्हिडिओ जे नवीन लोक आहेत त्यांनी जाऊन बघू शकता, मी भरपूर सारा वेट लॉस केला आहे. तर तुम्हाला मी सांगते, त्याआधी लक्षात घ्या जे आपले गोल्डन रूल आहेत ते मी प्रत्येक वेळेला का सांगते माहिती आहे का, आणि नवीन लोक ॲड होत असतात, एखादी गोष्ट पाळली आणि एखादी गोष्ट नाही पाळली तर त्याचा काय उपयोग नसतो. आणि आपल्या पण अभ्यास करताना आपण प्रत्येक गोष्टीची रिव्हिजन करतो, तशी ह्याची पण रिव्हिजन करायची आहे. भरपूर किमान सहा ते सात तास झोप घ्यायची आहे. आजच्या काळात सहा ते सात तास भरपूर झोप झाली, ज्याला मिळते त्याचं नशीबच. दुसरी गोष्ट म्हणजे जेवणाच्या वेळा पाळायच्यात. जेवणाच्या वेळा पाळायच्या म्हणजे गॅपमध्ये काही खायचं नाही, हे आपला दुसरा गोल्डन रूल आहे. जेवायच्या टायमिंगला जेवण, नाश्त्याच्या टायमिंगला नाश्ता. जेवढी जेवढी रिव्हिजन कराल ना तेवढं तेवढं तुम्ही फॉलो कराल. तिसरी गोष्ट म्हणजे स्ट्रेस घ्यायचा नाही आहे अजिबातसुद्धा. चिंता केल्याने किंवा टेन्शन घेतल्याने सुद्धा भरपूर वजन वाढते. चौथी गोष्ट म्हणजे बाहेरचा कोणता पदार्थ खा संडेला, पण रोज रोज खाणे टाळा. म्हणजे आता जे मुलं बाहेर हॉस्टेलला मेसला राहतात त्यांनी चपाती भाजीच प्रेफर करा, मैद्याचे पदार्थ जास्त खाऊ नका, बेकरी प्रोडक्ट जास्त खाऊ नका, जास्तीत जास्त गव्हाचे पदार्थ खाऊ शकता तुम्ही मैद्याच्या ऐवजी. आणि शेवटचं म्हणजे आपलं की साखर साखर टाळली तरी चालेल, जमत नसेल तर गुळाचा वापर करा. साखर म्हणजे गोड खायचं जमत नसेल, खायचंच असेल गोड तर, आणि जमत असेल तर साखर बंदच केलेली बरी. साखरे साखर बंद केल्यानेच भरपूर फायदा होतो आणि मेन म्हणजे शरीर तुमचं ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे. एवढेच गोल्डन रूल आहेत. आता जास्त व्हिडिओ मोठा होतो तरी मी आता पाच ते सहाच मिनिटाचा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. ही सगळीच आहे ती फालतू बडबड असं समजू नका तुम्ही. ह्या गोष्टी रिव्हिजन केल्या म्हणजे लक्षात राहतील. तर आता मी तुम्हाला चहा सांगते. आपण नॉर्मल ग्रीन टी कसा पितो बघा. कपभर कोमट पाणी करून घेतो, म्हणजे गरम पाणी करून घेतो आणि त्याच्यामध्ये ग्रीन टीची बॅग. आता कोणता ग्रीन टी ते तुम्ही तुमच्या हिशोबाने वापरू शकता. मी आपला ऑर्गॅनिकचा पण वापरलेला आहे, जो ग्रीन टी आहे, लिप्टनचा पण वापरलेला आहे, लिप्टनमध्ये ब्लूबेरीचा पण फ्लेवरवाला पण ग्रीन टी पिलेला आहे. तर तुम्ही जो घेत असाल तुम्ही मला कमेंट करा कोणता ग्रीन टी घेताय. तर आपण काय करतो, गरम पाणी करतो. आता काय करायचं माहिती आहे का, आधी पाणी गरम करायला ठेवायचं आहे कपभर, त्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभरच आमचूर पावडर टाकायची, चिमूटभर दालचिनीची पावडर टाकायची. दालचिनीची पावडर नसेल तर दालचिनीचा थोडासा छोटासा तुकडा टाकायचा आहे, जास्त मोठा टाकायचा नाही, दालचिनी उष्ण असते. आणि हे पाणी उकळायचं आहे, ते पाणी उकळलेलं कपामध्ये घ्यायचं, त्या कप्या कपामध्ये आपली ग्रीन टीची बॅग टाकायची. म्हणजे झालं, ग्रीन टीची बॅग व्यवस्थित त्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब झालं पाणी, त्याचे न्यूट्रिएंट्स त्याच्यामध्ये उतरले, बॅग काढून टाकली की त्याच्यामध्ये थोडासा मध टाकायचा आहे. आणि हे पाणी एक थोडासा मध टाकायचा आहे, अर्धा चमच्यापेक्षा कमी. हे पाणी व्यवस्थित डायल्यूट करायचं आहे हे मिश्रण, आणि हे मिश्रण सकाळी उपाशी पोटी प्यायचं आहे. आधी कोमट पाणी तर पितोच आपण, तुम्हाला रेग्युलर फंडा माहिती आहे माझा, कोमट पाणी पितो, त्याच्यानंतर हे प्यायचं आहे. तुम्ही पंधरा दिवस हे घ्या आणि आजपासून पंधरा दिवसांनी कमेंट करा. बाकीच्या आपण गोष्टी पाळायच्या आहेत, हे एवढंच पाळलं म्हणून बाकीचं खायचं ते खायचं नाही आहे, मैदा खा असं नाही आहे, पण ह्याने किती फरक पडतोय. आणि हां, हे पिल्यानंतर एक कप चहा प्यायचा आहे असं नाही आहे, हाच तुमचा चहा. तुम्ही बघा वजनामध्ये किती फरक जाणवेल. हे मी करून बघितलेलं आहे, फक्त मी आमचूर पावडर कधी टाकली नव्हती, तर माझ्या वाचनामध्ये आलं की आमचूर पावडरसुद्धा टाकावी, म्हणून मी तुम्हाला सांगते. मी आमचूर पावडर नव्हती टाकली, मी दालचिनीची पूड आणि आपलं थोडीशी मी वेलची टाकायची टेस्ट यायला, आणि मध टाकायचे आणि ग्रीन टीची बॅग टाकायची. पण आमचूर पावडर पण एकदा ट्राय करून बघा आणि मला पण कमेंट करून सांगा, मी सुद्धा ट्राय करणार आहे. ह्याचे बेनिफिट आहे, रिसर्च करून अभ्यास करूनच मी प्रत्येक गोष्ट बोलते, त्यामुळे तुम्ही बघू शकता आणि कमेंट करायची मला पंधरा दिवसांनी नक्की वेट लॉस झाला आहे का, ह्याने वेट लॉस होतो, मी केलेला आहे आणि तुमच्या पुढेच केलेला आहे मी भरपूर वेट लॉस, अजून मला करायचा आहे, मला अजून थोडासा टाईम लागणार आहे, कारण माझी अजूनसुद्धा दिवाळी संपलेली नाही आहे. तुमची संपली का कमेंट करून सांगा. पण माझं दिवाळीमध्ये सुद्धा वजन वाढलेलं नाही आहे, कमी नाही झालं पण कॉन्स्टंट राहिलेलं आहे. तर बाय बाय, thank you.